नमस्कार मंडळी, आपण पाहताय Mandesh Express news. सांगलीत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत मोटारसायकल चोरीचे तब्बल चार गुन्हे उघडकीस आणले आहेत. या कारवाईत सुमारे दोन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून एका आरोपीसह दोन बाल गुन्हेगारांना अटक करण्यात आली आहे. महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की तासगाव ढवळी रोडवर काही संशयित इसम चोरीच्या मोटारसायकली विक्रीसाठी थांबले आहेत. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकाने सापळा रचून ही कारवाई केली. छापा टाकताना तीन इसम मोटारसायकलजवळ संशयास्पद अवस्थेत थांबलेले दिसले. चौकशीत आरोपीने आपले नाव राहुल श्रीकांत साळुंखे, वय वीस, राहणार वासुंबे, तालुका तासगाव असे सांगितले, तर उर्वरित दोघे बाल गुन्हेगार असल्याचे उघड झाले. तपासादरम्यान आरोपींनी तुरची, सावळज आणि कुंडल परिसरातून तीन मोटारसायकली चोरी केल्याची कबुली दिली. या सर्व मोटारसायकली तासगाव व कुंडल पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील असल्याचे स्पष्ट झाले. पथकाने पंचनामा करून एकूण दोन लाख रुपये किमतीच्या मोटारसायकली जप्त केल्या आहेत. अटक आरोपी व बाल गुन्हेगार यांना पुढील तपासासाठी तासगाव.
ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे.
या कारवाईत पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, महिला पोलीस उपनिरीक्षक तेजश्री पवार यांच्यासह पथकाने सहभाग घेतला. सांगली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे परिसरातील मोटारसायकल चोरीच्या घटनांना मोठा आळा बसेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. Mandesh Express news करिता अक्षय वाघमारे, सांगली.